नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण pro kabaddi league सीझन अकरा लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये सहभागी महाराष्ट्रातील अष्टपैलू खेळाडूंची माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. प्रो कबड्डी पर्व अकरा लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये सहभागी महाराष्ट्रातील अष्टपैलू खेळाडू पुढीलप्रमाणे आहेत. प्रो कबड्डी लीगमध्ये पुणेरी पलटण संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक जय बजरंग वासिंद संघाचा अष्टपैलू खेळाडू अहमद इनामदार याचा प्रो कबड्डी पर्व अकरा लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये बंगाल वॉरियर्स व यू मुंबा या संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक विजय क्लब मुंबई शहर संघाचा अष्टपैलू खेळाडू अजिंक्य कापरे याचा प्रो कबड्डी पर्व अकरा लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. एकोणसत्तराव्या पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक विजय बजरंग कबड्डी संघाचा अष्टपैलू खेळाडू अक्षय उगाडे याचा प्रो कबड्डी पर्व अकरा लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये यू पी योद्धा व गुजरात जायंट्स संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक स्वास्तिक क्रीडा मंडळ मुंबई संघाचा अष्टपैलू खेळाडू अरकम शेख याचा प्रो कबड्डी पर्व अकरा लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये बंगाल वॉरियर्स या संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक उजाला क्रीडा मंडळ वळ संघाचा अष्टपैलू खेळाडू अक्षय भोईर याचा प्रो कबड्डी पर्व अकरा लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये तेलुगू टायटन संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक जय भारत क्रीडा मंडळ मुंबई शहर संघाचा अष्टपैलू खेळाडू ओंकार मोरे याचा प्रो कबड्डी पर्व अकरा लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये जयपूर पिंक पॅन्थर संघाचे प्रतिनिधित्व केलेला अहमदनगरचा अष्टपैलू खेळाडू राहुल धनावडे याचा प्रो कबड्डी लीग पर्व अकरासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये बेंगळुरू बुल्स या संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक रणवीर स्पोर्ट्स संघाचा अष्टपैलू खेळाडू राहुल खाटीक याचा प्रो कबड्डी पर्व अकरा लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे.
एकोणसत्तराव्या पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक गोल्पादेवी सेवा मंडळ मुंबई संघाचा अष्टपैलू खेळाडू सिद्धेश पिंगळे याचा प्रो कबड्डी पर्व अकरा लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये दबंग दिल्ली व हरियाणा स्टीलर्स या संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन पुणे संघाचा अष्टपैलू खेळाडू तेजस पाटील याचा प्रो कबड्डी पर्व अकरा लिलावासाठी C कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाच्या अपडेट्स आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.